नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सांगली येथील सर्व नागरिकांच्या, व्यावसायिकांच्या व गोरगरिबांच्या हित जपणाऱ्या आलिशान नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित सांगली या संस्थेची संचालक मंडळाची पंचवार्षिक निवडणूक सन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस ते दोन हजार अठ्ठावीस दोन हजार एकोणतीसची बिनविरोध पार पडली. यामध्ये पुढीलप्रमाणे निवडी करण्यात आल्या. नाव आणि पदे पुढीलप्रमाणे: श्री फिरोज हुसेन खान पठाण संस्थापक चेअरमन, तर श्री युसुफ हुसेन खान पठाण चेअरमन, श्री रहीम बख्श फरदीन बारगीर यांची व्हाईस चेअरमनपदी निवड करण्यात आली. संचालकपदी श्री नगीब अब्बास बिडीवाले, श्री आयुब हुसेन खान पठाण, श्री अकबर हनीफ मुन्शी, श्री इस्माईल नबीसाहेब तांबोळी, श्री किसन राऊ कांबळे, श्री अब्दुल रहिमान मौला शिकलगार संचालक, तर महिलांमधून सौ वाहिदाबी शौकत ढगे व सौ हमेदा फिरोज पठाण यांची महिला संचालिका म्हणून निवड करण्यात आली. अध्यासी अधिकारी श्री डी व्ही शास्ते यांची निवडणूक अधिकारी म्हणून काम पाहिले. या निवडीमुळे सभासद व नागरिकांतून आनंद व्यक्त करण्यात येत आहे.